नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. मराठी नववर्षानिमित्त सर्व नागरिकांना गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीतर्फे हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण शहरात नववर्षाच्या स्वागतासाठी निघाल्या दोन शोभायात्रा. हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी पेण शहरामध्ये भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळच्या सत्रात नागरिकांनी आपल्या घरी गुढी उभारून विधिवत पूजा करून नववर्षाचे स्वागत केले. तर पेण शहरामध्ये सकाळच्या सत्रात महिला अत्याचार विरोधी मंचातर्फे शोभायात्रा काढून महात्मा गांधी वाचनालय येथे स्त्रीच्या अस्मितेची गुढी उभारण्यात आली. तर सायंकाळी पेण शहरवासियांनी सालाबाद प्रमाणे शोभायात्रेचे आयोजन रामेश्वर मंदिर येथून केले. महिला अत्याचार विरोधी मंचातर्फे सकाळी साडेनऊच्या सुमारास बॅरिस्टर एटी पाटील चौक येथून समाजातील अनाथ, पीडित, गतिमंद, आदिवासी व एकल महिलांच्या सन्मानार्थ रॅलीचे आयोजन केले. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला वर्ग सामील झाले. अंकुर ट्रस्टच्या सर्वेसर्वा वैशाली पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये ॲडव्होकेट नीता कदम, संयोगिता टेमघरे, डॉक्टर सोनाली वनगे, स्वाती मोहिते, स्वाती गांधी, प्रियंकी मुखर्जी, तन्वी हजारे, नीता पाटील, सौ धामणकर आदी महिला सामील होत्या. गांधी वाचनालय येथे सांस्कृतिक कार्यक्रम
जरा जपून चालव होरी रे नखवा, जपून चालव होरी, अरे नखवा.
पार पडले. त्यानंतर महिलांच्या अस्मितेची गुढी पाच महिलांच्या हस्ते उभारली. सायंकाळच्या शोभायात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान करून समस्त पेणकर एकवटले होते. या शोभायात्रेमध्ये ढोलताशांच्या गजरात काहींनी वेशभूषा करून आपला मराठपणा आवर्जून राखला होता. या शोभायात्रेची सुरुवात रामेश्वर मंदिर येथून करण्यात आली. चावडी नाका मार्गे गांधी वाचनालय, नगरपालिका, कोतवाल चौक, एल के जोशी गिरण, पंका पाटील चौक, कौंडाळतळा, देवाळी, गोपाळकृष्ण हॉल, नंदीबाळ नाका, प्रभुवाळी, अंबेमाता मंदिर, बोटेश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कासाराळी मार्गे रामेश्वर मंदिर अशा मार्गाने रॅली नेण्यात आली. या शोभायात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रथ काढण्यात आले होते. तसेच आजी माजी लोकप्रतिनिधींसह पेणकर मोठ्या संख्येने सामील झाले होते. तर अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.